अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद राजशरण दे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा भक्त हो आज तुम्हाला एक अशी गोष्ट ऐकायला मिळणार आहे जी ऐकल्यावर तुमच्या आयुष्याला नवं वळण मिळणार आहे तुमच्यावर आलेल्या दुःखाचं ओझं हलकं होणार आहे शत्रूचा नाश होणार आहे आणि देव स्वतः तुमच्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी येणार आहे हो, तुम्ही कितीही मोठ्या संकटात असाल कितीही शत्रूंनी तुमचं आयुष्य पोखरलेलं असेल पण आज तुम्हाला एक अशी पवित्र कथा ऐकायला मिळणार आहे ज्याच्यामुळे तुमचं नशीब सोन्यासारखं उजळून निघणार आहे ही काही साधीसुधी कथा नाही आहे ब्रह्मदेवाने स्वतः वरदान दिलेली कथा आहे चला तर आजच्या या कथेला आपण सुरुवात करूया एक म्हातारा हंस आणि त्याची पवित्र हाऊस जी स्वर्गलोकात एका पवित्र झाडाखाली राहायची आणि ज्या झाडावर बसून त्यांनी हजारो वर्षे भक्ती केली स्वर्गातसुद्धा देव म्हणायचे या पवित्र हंसनीच्या पंखाच्या थरथराट्याने किती पापी आत्मे तारली गेली म्हणूनच आजची कथा ऐकल्यानंतर तुम्हाला फक्त धनलाभच नाही तर ज्या लोकांनी धोका दिला आहे ते पुन्हा तुमच्यासमोर नाक घासतील शत्रूंचा नाश होईल घरात सुखशांती धन वैभव समाधान यांचा वर्षाव होईल पण लक्षात ठेवा ही कथा फक्त ऐकायची नाही तिच्यावर श्रद्धा ठेवायची आहे शेवटपर्यंत ऐकली तरच वरदान पूर्ण होईल तुम्ही सगळे आधी कमेंटमध्ये आत्ताच टाईप करा असं लिहा स्वर्गीय हंसाचा आशीर्वाद म्हणजे ही ऊर्जा तुमच्यावर लागलीच पण एक विनंती आहे ज्यांना खरंच तुमची काळजी आहे ज्यांच्या आयुष्यातही चांगलं व्हायला हवं त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा हे तुम्ही करताय ना मग तुमच्या देवावरचा विश्वास दुप्पट होईल आणि हा पवित्र क्षण जर तुम्ही अजून चॅनेलला सबस्क्राईब जर केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा कारण तुमच्यासारख्या भक्तांसाठीच मी दररोज असे शुभ संदेश आणत असते आणि कमेंट बॉक्समध्ये आत्ताच नक्की लिहा दत्तगुरु माझ्या पाठीशी आहे हे एक वाक्य लिहित आहात ना तर तुमचं मन तुमचं घर तुमचं कुटुंब सगळं सुरक्षित राहील आता मन शांत करा डोळे बंद करा स्वामी समर्थांचा दत्तगुरूंचा आणि तुमच्या इष्टदेवतेचे स्मरण करा कारण ही कथा तुम्हाला रडवेल तुमच्या हडामनात जाईल आणि तुम्हाला नवं आयुष्य देऊन जाईल ऐका भक्त हो कारण ब्रह्मदेव स्वत म्हणतात ज्यांनी ही गोष्ट ऐकली त्याच्यावर माझा वरदहस्त नेहमी राहील आता तयार आहात ना चला कथा सुरू करूया स्वर्गात एक म्हातारा हंस आणि त्याची पवित्र हंसनी एका पवित्र कल्पवृक्षावर राहत असत ते दोघे रात्रंदिवस भगवंताची सेवा करत कधी ते महादेवाचा जप करायचे कधी ते श्रीहरिविष्णूचा जप करायचे कधी ब्रह्मदेवाच्या चरणी पवित्र पंख अर्पण करायचे त्या हंसिनीच्या मनात एक प्रार्थना होती हे देवांनो आम्ही ज्यांच्या पापाने त्रस्त आहोत त्या भक्तांना काहीतरी वरदान द्या जेणेकरून त्यांच्या घरात सुख येईल शत्रू नष्ट होतील मातारा हंस हंसिनीला म्हणाला हे पवित्रे पाखरांनो आजवर आपण इतकी भक्ती केली पण आता आपण पृथ्वीवरचा एक भक्त निवडूया ज्याच्याकडे आमचं वरदान पोहोचेल तेव्हा ब्रह्मदेव प्रकट झाले ते म्हणाले हे पवित्र हंसानो ज्याने तुमची ही कथा श्रवण केली ऐकली आहे त्या भक्तांच्या घरात एकही दुःख उरणार नाही शत्रूच्या बळावरचे दुःख पळून जातील त्यांच्या घरात धनसंपत्तीचा ओख कधीही संपणार नाही लाडक्या भक्तांनो ही कथा तुम्हाला डोळे पुसायला लावी पण तुम्हाला शिकवून जाईल की आयुष्यात संकट आली तरी देवाने आपल्याला दिलेले पंख कसे उडवायचे खूप पूर्वी कुंडळपूर नावाच्या एका सुंदर गावात एक तलाव होता कुंडल तलाव त्या तलावाच्या काठावर एक म्हातारा हंस आपल्या पत्नीसह राहत असे गावकऱ्यांना वाटायचं का हा हंस काहीतरी खास आहे तो रोज तलावात पवित्र आंघोळ करतो झाडाखाली बसतो आणि येणाऱ्यांना आशीर्वाद देतो गावातल्या लोकांनी त्या हंसावर अपार श्रद्धा ठेवली एके दिवशी कुंटल तलावाचं पाणी अटायला लागलं गावकऱ्यांना भीती वाटली मासे मरू लागले झाडं सुकायला लागली आणि भक्त कमी झाले म्हातारा हंस खूप व्याकुल झाला तो तलावाच्या काठावर बसून देवाला म्हणाला हे प्रभू तुझ्या नावाने मी इथे राहिलो सर्वांना आशीर्वाद दिले तरी आमच्यावर हे संकट का त्याचे डोळे भरून आले त्या रात्री म्हातारा हंस स्वप्न देवाला भेटतो देव म्हण त्याला म्हणतो अरे हंसा मला रोज प्रार्थना करतोस हे छानच आहे पण तुला जे पंख दिले आहे बुद्धी दिली आहे ते केव्हा वापरणार हंस थरथरला माझ्या भक्तांनाही मी घेऊन जाऊ देव हसतो हो कुंडळपूरच पाणी अटले तर दुसरा तलाव शोध तुला नवीन सुरुवात करायला मी आशीर्वाद देतो सकाळी म्हातारा हंस जागा झाला त्याने आपल्या जोडीदाराला आणि लहान हंसांना हाक मारली गावकऱ्यांना पण बोलावलं चला आपण नवीन तलाव शोधू जिथे पाणी कधीच अटणार नाही जिथे देवाची कृपा सदैव असेल कुंडलपूर गाव सोडून म्हातारा हंस व त्याची पत्नी लहान हंस आणि गावकऱ्यांचा थोडासा समूह निघाले नवीन तलाव शोधायला सुरुवातीला वाटलं देव आशीर्वाद देतोय म्हणजे रस्ता सोपा असेल पण देव नेहमीच म्हणतो ना मी रस्ता दाखवेन पण चालावं तर तुलाच लागेल रात्री जंगलातून जात असताना एक एक ठिकाणी सर्व पाणी संपलं लहान हंस तहानले काही जण म्हणाले आपण परत जाऊया माता हंस म्हणाला नाही तहान लागली म्हणजे देव परीक्षा पाहतोय आपल्याला किती त्रास सहन करता येतोय त्याने आपल्या पंखाने धरणीकडे थोडस उंच भरारी घेतली आणि दूरवर एका ओढा दिसला तेव्हा सगळे तिथे गेले तहान भागली आता थोडे पुढे जाताच मोठा वादळ आला झाडं कोसळू लागली पाऊस आला लहान हंस रडू लागले गावकरी घाबरले हे कसं पार करू म्हातारा हंस म्हणाला हे वादळ आहे आपल्या नशिबातलं देव आपला धैर्य पाहतोय जेवढा मोठा वादळ तेवढा मोठा तलाव सर्वांनी पंख आडवे करून एकमेकांना कवटाळलं वादळ गेलं पण ते अजून मजबूत झाले रात्री जंगलात त्यांना एक सुंदर तलाव दिसला पाणी चमकत होतं मासे तरंगत होते गावकरी ओरडले हेच आपलं ठिकाण पण म्हातारा हंसने डोळे मिटले त्याला जाणवलं हे एक मायाजाळ आहे कारण त्या तलावात एक विषारी नागवस्ती करत होता त्याने सर्वांना म्हटलं जे सहज मिळतं ना ते देवाचं नसतं आपण थोडंसं धीर धरू पुढे नक्कीच खरा तलाव सापडेल अखेर थोडे दिवस असेच अडथळे येऊन ते एका विस्तीर्ण हिरव्या तळ्याकडे पोहोचले येथे झाडं फुलं स्वच्छ पाणी सगळं होतं म्हातारा हंसने पाण्यात उडी घेतली आणि मनात प्रार्थना केली हे प्रभू माझ्या पंखांना परीक्षेचा अर्थ कळविल्यास संकट आलं मोह आला तरी मी चालत राहिलो आता हेच माझं घर त्या तलावाला गावकऱ्याने नाव ठेवलं आशीर्वाद तलाव आजही म्हणतात या तलावात स्नान केल्यास संकटाचा विष बाहेर निघतं हे कथा ऐकणाऱ्यांनो म्हातारा हंस शिकून गेला सोपं काहीच नसतं दे पंख देतो परीक्षाही घेतो पण पंखाची ताकद शोधणाऱ्यालाच नवीन दिशा मिळते ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद जसे म्हातारा हंसला प्रभूंचे आशीर्वाद प्राप्त झाले तसे तुम्हा आम्हाला देखील सर्वांना प्रभूंच्या आशीर्वाद प्राप्त होवो हो। हीच गुरुदत्ताच्या चरणी मनापासून प्रार्थना